अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्ही सध्या स्वामींना पाहत आहात. स्वामींचे रूप तुमच्या डोळ्यात साठवले आहे. तुम्ही जे काही मागत आहात ते अगदी पुढील क्षणात सुद्धा तुम्हाला प्राप्त होईल. इतका विश्वास आपल्या गुरूंवर, स्वामी समर्थांवर ठेवा. स्वामी तुमच्या मनातील त्या प्रत्येक खेळाला जाणतात. तुमच्या प्रत्येक प्रश्नाला स्वामी जाणतात. हे भगवंता, तुम्ही मला निर्माण केले आहे. आता तुम्हीच माझे भविष्य देखील उजळणार आहात याची मला खात्री आहे. म्हणूनच मी तुमच्या भक्तीमध्ये विलीन झालो आहे. तुम्ही सांगितल्याप्रमाणेच मी प्रत्येक कार्य करणार आहे. कृपया मला आशीर्वाद द्या. माझ्या दुःखाचा शेवट करा. सहमत असल्यास आपले हे भक्तिमय चॅनल सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये खरा स्वामी भक्त कमेंट करा. बाळांनो, जीवनात खूप संघर्ष तुम्हाला करावा लागत असेल तर स्वतःला भाग्यवान समजा, कारण देव तुमची परीक्षा बघत आहे आणि लवकरच तुमचे चांगले दिवस सुरू होणार आहेत. जीवनात ज्या ज्या वेळेस तुम्हाला असं वाटते की तुम्ही एकटे पडले आहात त्यावेळेस आनंदी व्हा, कारण देव तुमच्या सोबत आहे. जो माणूस जीवनात एकटाच असतो त्याच्यासोबत देव नक्कीच असतात. म्हणून स्वतःला कधीच एकटं समजू नका, कारण तुम्ही एकटे नाही, देव तुमच्या सोबत आहे. सहमत असल्यास श्री स्वामी समर्थ कमेंट करा. या अवघड काळामध्ये ज्यावेळेस तुम्हाला असे वाटते की तुम्ही खूप खचले आहात, तुम्हाला पुढे कुठलाही मार्ग दिसत नसेल, तर देवाला आव्हान करा, हे परमेश्वरा, कृपया माझ्या मदतीला धावून या. मी तुमची खूप भक्ती करत आहे, कृपया माझ्या भक्तीला प्रतिसाद द्या, माझी प्रार्थना ऐका. हे परमेश्वरा, आजपर्यंत जे तुम्ही मला दिले आहे त्याची मला सार्थ अभिमान आहे. मी त्यासाठी तुमचे आभार मानत आहे. परंतु कृपया आता माझा कठीण काळ आहे, या काळात तुम्ही मला वाचवा. तुम्ही मला या कठीण काळातून बाहेर काढा. मी तुमचा आयुष्यभर ऋणी राहील. हे परमेश्वरा, जोपर्यंत तुम्ही आहात तोपर्यंत मला कसलीही भीती नाही, कारण मला याची जाणीव आहे की तुम्ही माझे खूप भले, खूप चांगले करणार आहात. म्हणून मी आजचा संदेश शेवटपर्यंत ऐकणार आहे. तुम्हाला संयमाची गरज आहे. जेव्हा तुमच्या मनात हा प्रश्न येईल की मी एवढं दुःख सहन करतोय, मला एवढा त्रास होतोय, मग भगवंत का काही करत नाही? खरंच भगवंत आहेत का? परमेश्वर आहेत का? देव आहेत का? हा जेव्हा प्रश्न तुम्हाला पडेल तेथून पुढे खरे देवाची लीला चालू होईल. त्यानंतर तुमच्या जीवनात असंख्य चमत्कार होतील. तुमच्या जीवनात असे काही प्रसंग येतील ज्याची तुम्ही कल्पना देखील कधी केली नव्हती. या प्रचंड अशा मोठ्या जगामध्ये आपल्याला एक देवाची सेवा करायला मिळते, भगवंताची सेवा करायला मिळते. मग आपण स्वतःला कमनशिबी का समजावं? स्वतःला नशीबवान समजा, कारण पाहिलेलं स्वप्न पूर्ण होणार आहे. केलेली देवाची सेवा आता फळाला येणार आहे. तुम्ही जे काही नियोजन केले आहे त्याला आता तुम्हाला योग्य ती दिशा मिळणार आहे. तुमच्या मनात असलेल्या प्रत्येक छोट्या मोठ्या प्रश्नांचे उत्तर तुम्हाला मिळणार आहे. तुमच्या प्रत्येक संकटाला देव दूर करणार आहेत. घाबरू नका, देव सदैव तुमच्या पाठीशी आहेत. आजचा संदेश तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि देवाने तुमच्यासाठी पाठवलेला हा महत्त्वाचा संदेश शेवटपर्यंत ऐका. माझ्या प्रिय बाळा, मी तुझ्याकडे आशीर्वादांचा वर्षाव करीन, पण तू चुकू नकोस. मी तुला योग्य मार्ग दाखवायला आहे. त्या मार्गावर चालण्यासाठी तुझी तयारी दाखव. बाळा, कधी काही काळी चुका झालेल्या असतील त्यासाठी क्षमा मागणे हे फार मोठे कर्तव्य आहे आणि जो कोणी हे कर्तव्य करतो त्यासाठी मी माफी द्यायलाही तयार आहे, कारण मी तुमच्यावर भरभरून प्रेम करणारा आणि आनंदाचा वर्षाव करणारा देव आहे. पण वारंवार त्याच चुका करून तुम्ही ते पाप करावे अशी मी तुमच्याकडून अपेक्षा करू इच्छित नाही. म्हणून मी आज त्या बालकांना सांगू इच्छितो की त्यांनी जागृत असावे. माता पितांचा आदर करणारे, मोठ्यांचा आदर करणारे जे कोणी माझे प्रिय बाळ आहेत त्यावर माझी विशेष प्रीती आहे. जेव्हा तुमचे मोठे तुम्हाला काही योग्य सल्ला देतात तेव्हा त्यात खूप काही असे दडलेले आहे हे माना, कारण पुढील काळात तुमच्यासाठी ते अत्यंत उपयोगी आणि आनंदमय ठरू शकते. कारण देव म्हणतात, तुझ्या माता पित्यांच्या रूपातही मी तुझ्यासोबत आहे, त्यांच्या हृदयात मीच आहे. प्रसन्न करायचे असेल तर तुला ऐकावे लागेल. होय बाळा, मी इथे निवास करतो. माझे वास्तव्य हे तुम्ही प्रत्येक ठिकाणी अनुभवू शकाल, कारण या सृष्टीतल्या प्रत्येक कणाकणात माझे अस्तित्व आहे. मी त्यांनाच मार्ग दाखवू इच्छितो. कधी काळी चुकीच्या मार्गावर चालतात, कारण त्यांना मी त्यांच्या योग्य मार्गावर आणू इच्छितो. जर तुमच्या मनात कुणाबद्दल खूप काही वाईट चिंतलेले असेल तर ते या क्षणाला माझ्या चरणावर सोपून निश्चिंत असावे, कारण देव आणि देवाची निगाहे तुमच्या प्रत्येक कर्मावर आहेत हे विसरू नका. या सृष्टीच्या आभाळातून मी तुम्हाला सतत पाहत आहे. माझी नजर तुमच्या प्रत्येक कार्याला आहे. कारण तुम्ही जर देवाची प्रार्थना करतात, देवाकडे तुमच्या आनंदासाठी ते आशीर्वाद मागत आहात, तर मीही तुम्हाला आशीर्वाद देण्यासाठी आलो आहे हे विसरू नका. मी तुमच्या प्रत्येक कर्माचा साक्षीदार आहे हे विसरू नका. जे नेहमी इतरांचे नुकसान करू इच्छितात आणि माता पित्यांना योग्य ते सन्मान देत नाहीत त्यांच्यासोबत माझे आशीर्वाद कायमस्वरूपी राहत नाहीत हे विसरू नका. यासाठीच मी तुम्हाला सांगत आहे की जे या वळणावर आहेत त्यांचे कल्याण होण्यासाठी त्यांनी योग्य तो मार्ग धरावा, चांगले कर्म करावे आणि मोठ्यांना योग्य तो सन्मान प्रदान करावा. मग नंतर सर्व काही ईश्वरावर सोपवून निश्चिंत असावे. स्वामी म्हणतात, बाळा, हम गया नहीं हम जिंदा है या वाक्यावर तुझा आता अधिक भरवसा बसणार आहे. तुझी श्रद्धा माझ्यावर अधिक वाढणार आहे. कारण तुझ्या मार्गात येणारे ते चुकीचे मार्ग दाखवणारे असे किती एक तुझा विरोध करतात, तुझ्या विरोधात आहेत, त्यांना सुद्धा ती शिक्षा प्राप्त होण्याची वेळ येत आहे. कित्येकदा त्यांना समजावून समजले नसतील तर त्यांना त्या कार्याची शिक्षा आणि शासन भोगावे लागणार. तू निश्चिंत राहा. जेव्हा देवाची कृपा होते तेव्हा अधिक आशीर्वाद येतात आणि जेव्हा देवाची अवकृपा होते आणि सांगूनही कित्येकदा त्या व्यक्तीला त्याच्या चुका कळत नाहीत तेव्हा देव त्याच्याकडे ते शासनही करतात हे निश्चित आहे. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तू जर माझा हा संदेश मनापासून श्रद्धेने, भक्तीने, अंतकरणातून ऐकत आहेस तर मी तुझ्यावर प्रसन्न आहे आणि तुझ्या इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद तुझ्या दिशेने पाठवत आहे. ते स्वीकार करण्यासाठी तू सज्ज असावे अशी मी तुला आज्ञा करतो. बाळा, तुम्ही ज्या काही आर्थिक प्रश्नाने खूप काही विवंचनेत आहात तो पुढील आठवडा तुमचे सर्व काही प्रश्न सोडवण्यासाठी उत्तम आहे. तुमच्यासाठी असे काही आशीर्वाद येत आहेत जे तुम्हाला या कमतरतेमुळे आणि आर्थिक प्रश्नांमुळे खूप काही ग्रस्त करत आहेत. ते सर्व काही प्रश्न, तो सर्व काही गुंता आता सोडवला जाईल आणि पुढील आठवड्यात तुमच्याकडे एक मोठा आर्थिक चमत्कार प्राप्त होईल. त्यामुळे तुमचे कित्येक प्रश्न सुटण्यास मदत होईल. तुम्ही ते केलेली प्रार्थना देवाने ऐकली आहे. त्याचे उत्तर म्हणून हा संदेश तुमच्यापर्यंत देण्यात येत आहे. देव म्हणतात, चिंताग्रस्त राहू नकोस, काळजी करू नकोस. तुझा समर्थ देव जिथपर्यंत तुझ्या पाठीशी आहे तुला कधीही कमतरता भासणार नाही. तुमचे आरोग्य देखील उत्तम होण्यास सुरुवात होणार आहे. स्वामी म्हणतात, बाळा, परिस्थितीचा सामना करण्यासाठी सज्ज हो. कधी कधी काही गोष्टींना वेळ लागतो, पण त्या तुझ्या चांगल्यासाठी घडत आहेत हे विसरू नकोस. तुझा देव नेहमीच तुझा पाठीराखा आहे. कुठल्याही क्षणी तुझ्यासोबत तो चमत्कार होणार आहे. हे तुम्ही देवाकडून प्राप्त करू इच्छिता ते सर्व काही तुमचे पुण्य एकत्र करून तुमच्याकडे मोठ्या आशीर्वादाच्या रूपात तुम्हाला प्राप्त होणार आहे. या रात्रीतून नष्ट करणारे आशीर्वाद तुमच्यापर्यंत ज्या क्षणाला येतील तेव्हा तुमच्या मनात एक आनंद प्राप्त होईल आणि त्यामुळे तुम्ही ते सर्व काही आशीर्वाद प्राप्त करा. कधी कधी तुम्हाला असे वाटते की हे होणे खूप अवघड आहे, हे होणे खूप कठीण आहे, पण त्या क्षणाला देव तुमच्यासोबत चमत्कार करणार आहे आणि तुमची सर्व काही चिंता नष्ट होणार आहे. यावर विश्वास ठेवा. देव तुमच्यासाठी कार्य करत आहे. स्वामी तुमच्यासाठी कार्य करत आहेत. तुम्हीही स्वामींचे नाम घेताना विसरू नका की स्वामी प्रत्यक्षात तुम्हाला मदत करत आहेत. आज तरी काही गोष्टींना उशीर लागला तरी उद्या तुमच्यासाठी ते सर्व काही होईल ज्याची इच्छा अपेक्षा तुम्ही देवाकडे करत आहात. तुमची प्रार्थना स्वीकार केली जात आहे. तुम्ही कधीही दुःखी राहू नये. खूप काही आनंद आणि सुख प्राप्त करायची आशा आहे तर इतरांच्या आनंदातही सामील होण्याचे धैर्य तुमच्यात असू द्या, कारण जेव्हा इतरांचे भले झाल्याचे पाहण्याची ताकद तुमच्यात असेल तर तुम्ही ईर्ष्यालू नाही, तुम्ही आनंदी वृत्तीचे, समाधानी वृत्तीचे आहात हे दर्शवण्यासाठी देव म्हणतात, प्रत्येक जण आपल्या प्रगतीच्या मार्गावर पुढे चालू इच्छितो, पण जेव्हा कोणाची प्रगती होते तेव्हा त्याच्या आनंदातही सामील होऊन त्याची प्रगती पाहणे यातही एक आनंद आहे. जर तुमच्या मनात कोणाविषयीही द्वेष नाही, द्वेषाची भावना नाही, विरोध नाही, तर तुम्ही समाधानी आणि आनंदी देवाचे प्रेमळ बाळ आहात. बाळा, अशा बालकांवर माझे विशेष प्रेम आहे. सर्व काही चांगलेच होणार आहे. देवाची कृपादृष्टी तुमच्यावर आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबावर होत आहे. हे आशीर्वाद स्वीकारण्यासाठी मी सज्ज आहे अशी कमेंट करा. देव तुमची इच्छा नक्कीच पूर्ण करो. आजचा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. केलेली सेवा स्वामींचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.